यानंतर एक महत्त्वाची अपडेट समोर येते. नारायण राणे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेत. नारायण राणे सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेत आणि आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. नारायण राणे हे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला दाखल झालेत. नेमकं या भेटीचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, काय या भेटीची कारण आहेत?
दीपाली, नारायण राणे काही वेळापूर्वी दाखल झालेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणे यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. आपण जर बघितलं तर जी माहिती आपल्याला मिळाली त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही विकास कामांच्या बैठकासंदर्भात आणि त्या विकास कामाच्या चर्चेसाठी नारायण राणे दाखल झालेले आहेत. यासोबतच आता या दोघांमध्ये राजकीय चर्चा देखील होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण आपण बघतोय आजच राज्यातील सगळ्या नगर परिषदांच्या अध्यक्षपदाचं आरक्षणची सोडत जाहीर झालेली आहे. या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या अनुषंगाने या दोन्ही याच्यात चर्चा होण्याची शक्यता आहे. आता जी आपल्याला माहिती मिळते की थोड्याच वेळात नारायण राणे या ठिकाणावरनं निघतील मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन. मात्र या दोन्हीमध्ये सगळ्यात महत्वाचं जे सांगितलं जातंय की नेमकं कोकणामध्ये उद्योग असतील, कोकणातील पर्यटनाला चालना देणे असेल आणि इतर विकास कामं असेल, या विषयावर चर्चा सुरू आहे.
अक्षय, राजन तेलींचा शिंदे गटात प्रवेश झालाय, त्या संदर्भात काही चर्चा झाली असेल का?
या सगळ्यात आपण बघतोय की राजन तेली यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला होता. निलेश राणे यांच्या पुढाकाराने हा प्रवेश झाला होता. राजन तेली आपण जर बघितलं तर एकेकाळी नारायण राणेंचे विरोधक आणि नारायण राणेंचे समर्थक अशा दोन्ही भूमिका राजन तेली यांच्या होत्या. या अनुषंगाने देखील चर्चा या दोघांमध्ये होऊ शकते. मात्र तुर्तास तरी जे सांगितलं जातंय की कोकणातील विकास कामाच्या अनुषंगाने ही भेट आहे.
निश्चितच अक्षय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.